नमस्कार शेतकरी बांधवांनो, Unknownfarmer1969 हे यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपण ज्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत तो 3.5 एकराचा आपला प्लॉट आहे आणि त्याच्यामध्ये हे जी लागवड आहे 10.5 फुटामध्ये, अंतर याच्यात जर पाहिलं तर साधारणतः 1.25 फूट. लागवड केल्यानंतर याच्यामध्ये आपण असे 2-2 1-1 2-2 दाण्याची लागवड आहे आणि त्यानंतर 10 दिवसांना 19 19 19 किसान कंपनीचं ते दिलं होतं. त्यानंतर 30 दिवसांना याची पहिली शेंडे खुडणी केली होती. त्यानंतर याच्यामध्ये आपण <clears throat> 6 तासं सोयाबीनचे घेतले होते. आता ज्या चुका आपल्या थोड्याफार झालेल्या आहेत त्या आपण दुरुस्ती करू. म्हणजे पीक जर पाहिलं तर पारंपरिक पिकापेक्षा चांगलं आहे. आपल्याला पारंपरिक पद्धतीने एकरी 6 क्विंटल 7 क्विंटल व्हायचं. आता यावर्षी साधारणतः 9.5-10पर्यंत आपल्याला जायला पाहिजे, परंतु त्याहीपेक्षा वाढण्यासाठी ज्या चुका आपण केलेल्या आहेत तुम्ही बघू शकता की इथं कुठं कुठं एकदम खालून ब्रांचिंग आहे आणि कुठं कुठं जर बघितलं तर वरून ब्रांचिंग आहे. म्हणजे इथं चांगलं पीक आहे कारण हे अंतर झाकून जाईल 10.5 फुटाचं, परंतु कुठं कुठं उभी उभी वाढ आपल्याला पाहायला मिळते. तर त्या गोष्टी कशामुळे झाल्या ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. याच्यात टाकताना आपल्याला आता पुढच्या वर्षी 4च तास टाकायची आहे, 4 किंवा 5च, तेवढं अंतर इकडून तिकडून सोडायचे आहे. म्हणजे आपण इकडून जे 1.5 फूट अंतर सोडतो थोडं अंतर जास्त करून 2 सुटलं पाहिजेत आणि इकडूनही 2-2.5 सुटलं पाहिजेत, एवढं अंतर आपण ठेवणार आहोत. त्याचा फायदा असा होईल की अशा पद्धतीने हे ब्रांचिंग होईल पूर्णपणे, असं असं असंच आणि असंच. आता इथं का झालं आहे, इथं काय झालं होतं की पाईप असल्यामुळे आपलं सोयाबीन टाकलं गेलं नाही, मग इथं उडीद वगैरे लागवड केली. त्यामुळे काय झालं की <clears throat> उडीदाची हाईट कमी असते, उडीद लवकर येतो आणि त्याचाच बेनिफिट ह्या अशा खोडात झाला. आणि असेच खोड आपल्याला सगळ्या शेतामध्ये पुढच्या वर्षी घ्यायचे आहे. आता असे खोडंची जी क्वालिटी आहे ती कमी आहे, म्हणजे 20-25%, आणि त्याचंच बेनिफिट हा आहे की अशा पद्धतीने ही फाट एकंदरीत झाकेल. खालून ब्रांचिंग झाल्यामुळे काय होते की पूर्ण त्याला फुटवे खूप सारे होतात आणि एकंदरीत खूप उत्पन्न होण्यास आपल्याला मदत होईल. ज्या चुका झाल्या त्या आपण टाळण्यासाठी हा व्हिडिओ आज बनवला आहे. आणि या व्हिडिओचं विशेष वैशिष्ट्य म्हणजे कशा पद्धतीने सध्या स्थितीमध्ये ह्या 3.5 एकरातली आपली एकंदरीत तूर आहे. <clears throat> उत्पन्न किती होईल काय होईल हा भाग पुढचा, परंतु पारंपरिक पिकापेक्षा हे पीक अत्यंत चांगलं आहे. एकरी 10 तर कुठं गेलंच नाही अशा पद्धतीने तुरीचं पीक होते जर अशी व्यवस्था केली तर. म्हणजे इतर पिकापेक्षा खर्च कमी, त्याचबरोबर पाण्याचा एकंदरीत वापर कमी आणि इतर ह्या सगळ्या गोष्टी फवारणी किंवा सगळ्या सगळ्या गोष्टी कमी. म्हणजे पहिला फवारा जर म्हटलं तर आपलं पूर्ण क्षेत्र आहे 7 एकराचं. आपल्याला पहिली फवारणी जी घ्यायची आहे त्याच्यामध्ये आपण प्रोपेक्स सुपर आणि एक घटक घेऊ की ज्याच्यामध्ये ब्रांचिंग होईल. तर साधारणतः तो फवारा जर म्हटलं आपला तर फक्त ना फक्त 2.5 ते 3 हजारामध्ये होईल. दुसरा 5-1 हजारामध्ये आणि तिसरा जो आपण त्याच्यामध्ये शेवटच्या फवारणीसाठी कोराजन वापरणार आहोत ते म्हणजे एकंदरीत सगळा जो खर्च आहे तो कमीच होणार आहे इतर पिकांपेक्षा. असो, <clears throat> महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ मागचं आज बनवण्याचं वैशिष्ट्य असं की याला आता आपण एक उद्या परवा पाणी देणार आहोत. कणावर आपली तूर आलेली आहे पूर्णपणे. थोडे एकंदरीत 1, 2, 3% आपल्याला कुठंतरी फुलं पाहायला मिळतात. पावसाचं वातावरण सध्या परिस्थितीमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे आपण थोडंसं थांबलेलो आहोत, नाहीतर आपल्याला याच्यामध्ये 2-3 तासच आपल्याला पाणी द्यायचं आहे. त्यामध्ये वापरताना आपण युरिया टाकणार आहोत. 3.5 क्षेत्रासाठी आपण नाही म्हटलं तरी एक 45 किलो युरिया टाकणार आहोत, म्हणजे एकरी 10 ते 15 किलो, कारण इकडे जास्त युरिया टाकण्याची गरज नाही आहे. ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला टाकायचा होता तो टाकला, त्याच्यामुळे खूप सारी ब्रांचिंगही झाली. तो व्हिडिओसुद्धा आपण टाकला आहे, तो व्हिडिओ बघा आणि सगळे व्हिडिओ बघून घ्या की कशा पद्धतीने आपण यावर्षी पारंपरिक पद्धत न वापरता चांगल्या पद्धतीने अशी पद्धत वापरलेली आहे. आता या क्षेत्रामध्ये 3.5 एकरामध्ये आपल्याला एकरी 6चा ॲव्हरेज लागायचा, म्हणजे सायंत्रिक 18 आणि वरचे 3, 20-21 क्विंटल आपल्याला एकदा तूर व्हायची. आता एकंदरीत यावर्षी अशा पद्धतीने आपली लागवड आहे, अंतर जास्त झालेलं आहे आणि ज्या पारंपरिक पद्धत आहे त्याच्यापेक्षा कधीही ही पीक सरस यावर्षी आपल्याला पाहायला मिळते. तो ॲव्हरेज किती लागेल काय लागेल ते सुद्धा आपण व्हिडिओ टाकूच. जो सोयाबीनचा ॲव्हरेज आहे आपल्याला तो एकरी 6 लागलेला आहे, तो पण वाढला असता तो पारंपरिक पद्धतीने आपण त्याची लागवड केलेली आहे. पुढच्या वर्षी आपण त्याची टोकनने करू, ते पण एकंदरीत 8, 9, 10पर्यंत आपल्याला आणता येईल. आणि हे पण तुरीचं उत्पन्न 8च्या पुढे 9, 10 असं कसं आणता येईल हे आपण बघणार आहोत. आता याचा खोडवा घ्यायचा की नाही हा भाग पुढचा, परंतु आता कशा पद्धतीने पुढे आपण याचं नियोजन करणार आहोत ते एक एक व्हिडिओ काढून आपण टाकणार आहोत. तूर तुम्ही पूर्ण आपण असं फिरत आहोत तर संपूर्ण क्षेत्र तुम्हाला व्यवस्थित दिसत आहे, कशा पद्धतीने आहे काय आहे. विशेष म्हणजे तुम्ही कोणकुठली लागवड करता, काय लागवड करता ते कमेंटच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही उत्पन्न घेता ते सुद्धा कमेंटच्या माध्यमातून सांगायचं आहे, जेणेकरून तुम्ही जर जास्त उत्पन्न घेत असाल तर त्याचा फायदा आम्हाला होईल, आम्हीच जर जास्त उत्पन्न असेल तर त्याचा फायदा तुम्हाला होईल. अशा सगळ्या गोष्टी इतर शेतकऱ्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आता क्षेत्र जर बघितलं तर छानपैकी आहे. सगळी तूर आपली कणावर आलेली आहे. कणावर आल्यानंतर आपल्याला फवारणी त्याचबरोबर पाणी देणे अत्यंत गरजेचं आहे. आता थोडंसं पाईपलाईनचा आपला जो थोडा इश्यू आलेला आहे त्यामुळे, नाहीतर आपण ह्याच्यामध्ये पाणी देणारच होतो. आता उद्या पूर्णपणे ते काय प्रोसेस किंवा काय झालेलं आहे ते सगळं बघायचं आहे आणि परवा याला आपल्याला पाणी द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता इथे जर आपण गेलो आतमध्ये तर तो फरक जे तुम्हाला मी बोललो की इथं जेवढी वाढ झाली तर याच्या ब्रांचिंग खालूनच फुटल्या असत्या, याच्या पण खालूनच फुटल्या असत्या. आता त्या का नाही फुटल्या, तेच गोष्ट की जर सोयाबीनची आपण लागवड थोडीशी अंतर घेतली असती, इकडनं अंतर घेतली असती तर त्याचा चांगला बेनिफिट त्याला झाला असता. तो एक महत्त्वाचा विषय. आणि हा बेनिफिट का आहे तो सुद्धा आपण तिथं दाखवलं की तो उडीद होता वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी. आणि आत्ताच बघा तुम्ही की इथे जे अंतर आहे 10.5 फूट तर ते झाकायला लागलेलं आहे, म्हणजे हे पूर्णपणे झाकेल. आणि खालचे खोडं तुम्हाला चांगल्या पद्धतीने दिसतात की कशा पद्धतीने खोडं इथं झालेलं आहे. ब्रांचिंग जेवढी खालून तेवढं सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात येतील. आता इथं बघा, हे सिंगलच खोड आहे आणि त्याला कशा पद्धतीने इथं पूर्ण वरती अशी ब्रांचिंग आहे पूर्ण, आणि त्याच्याचमुळे इकडून पण तसंच, तर इथं गॅप एकदम कमी राहिलेला आहे आणि हे अंतर पूर्णपणे भरेल. ह्या सगळ्या गोष्टी इथं होतील. तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने हे अंतर भरलेलं आहे. जो आपला उडीदाचा इथं फायदा झाला. इथं जमीन पांढरी असल्यामुळे काय झालं की सोयाबीन बाटकं राहिलं, छोटं छोटं राहिलं, तो एक याचा बेनिफिट झाला. त्यामुळे पुढच्या वर्षी आपण जेव्हा घेऊ तेव्हा इथं 5च तास घेऊ, म्हणजे अंतर जेवढं जास्त राहील तेवढं आपल्याला तुरीचा फायदा. आणि आपलं सगळं प्रोसेस तुरीवर अवलंबून असते, कारण तुरीचं जेवढं उत्पन्न जास्त तेवढंच सगळ्या गोष्टी आपल्याला महत्त्वाच्या आहे. अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण बनवत आहोत. पुन्हा एकदा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तूर पीक इतर पिकांपेक्षा परवडते, परंतु तुमची जमीन कशी आहे, काय आहे, तुमच्या जमिनीचा पूर्णपणे निचरा झाला पाहिजे. जरी निचरा होत नसेल तर निचरा करण्यासाठी तुम्ही त्याच्या पद्धती अवलंबल्या पाहिजेत. आणि त्याचबरोबर जर पाणी जास्त झालं एखाद्या वर्षी किंवा काय, तर सुरुवातीपासून ट्रायकोडर्मा वगैरे बुरशी ह्या सगळ्या बुरशीनाशक ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला वापरल्या पाहिजे. तर बघा कशा पद्धतीने आपली तूर आहे. त्यामुळे <clears throat> तुम्हालाही जर तुरीची लागवड करायची असेल आणि उत्पन्न जास्त घ्यायचं असेल तर ह्या सगळ्या पद्धती अवलंबा. आणि शेवटी निसर्ग आहे, निसर्गाच्या भरोशावर आपण काहीच सांगू शकत नाही पुढे कसं उत्पन्न होते, काय होते, एकंदरीत काय गोष्टी होतात त्या. कारण ह्या वर्षी माहिती आहे की सतत 4 महिने पावसाळा चालू असल्यामुळे बरीचशी तूर आपली खराब तर झाली नाही, परंतु जशी पाहिजे तशी नाही झाली. ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे संपूर्ण क्षेत्रामध्ये अशी तूर पाहिजे होती जी पूर्णपणे याला एकामेकाला टिकेल. आता याला पाणी दिल्यानंतर हे पूर्ण क्षेत्र इथं टिकेल, परंतु प्रत्येक ठिकाणी टिकेल की नाही टिकेल याची आशंका आहे, कारण कुठं कमी कुठं जास्त असं पद्धतीने झालेलं आहे. परंतु पारंपरिक पेक्षा खूप सरस इकडे आपल्याला हे पाहायला मिळते. तर मित्रांनो अशा पद्धतीने आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जेव्हा लागवड केली तेव्हापासूनचे सगळे व्हिडिओ आपण इथं टाकलेले आहेत. कशी लागवड केली, किती तारखेला केली, काय केली, तुम्ही चॅनलवर जाऊन एक एक व्हिडिओ बघू शकता आणि किती कमी खर्च आपण केलेला आहे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही बघू शकता. म्हणजे अत्यल्प खर्च आपण केलेला आहे. सोयाबीनसाठी पण आपण ज्या फवारण्या घेतल्या, 7 एकराच्या फवारण्यासाठी आपण फक्त आणि फक्त 12 ते 13 हजार रुपये खर्च केलेला आहे. त्यामध्ये आपलं तणनाशक आलं. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहे, जेणेकरून शेतकऱ्याचा खर्च किती कमी होईल, कसा कमी होईल आणि त्याच्यात त्याला कशा पद्धतीने चांगलं उत्पन्न होईल, ह्यासाठी हा सगळा आपला अट्टहास आहे. आता तुरीसाठीही आपण आता माहिती आहे इथून साधारणतः 3 महिने तूर पीक आहे, म्हणजे ऑक्टोबर संपून नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी एंडपर्यंत तूर पीक असतं. त्यानंतर बरेच शेतकरी काहीतरी लागवड करतात. तर आपण लागवड न करता आपण याच्यामध्येच याचा खोडवा घेण्याचा प्रयत्न करू, भलेही तो आपल्याला 2 क्विंटल हो, 3 क्विंटल होईल, कारण एकंदरीत खर्च किंवा दुसरे पिकं त्यासाठी आपल्याला त्या गोष्टी परवडत नाही. त्यामुळे जेवढा खर्च आपल्याला कमी करता येईल तेवढा आपण करण्याचा प्रयत्न करू. आणि तूर पीक कशा पद्धतीने आपल्याला चांगलं उत्पादन, उत्पन्न, खर्च कमी ह्या सगळ्या होतील हे आपण करण्याचा इथं प्रयत्न करत आहोत. पुन्हा पूर्ण क्षेत्रामध्ये बघू शकते कशा पद्धतीने ही तूर आहे. आता हे पाणी दिल्यानंतर अजूनही खूप सारी ही फुटेल आणि हे क्षेत्र असं पूर्ण भरल्यासारखं आपल्याला दिसेल. हेही जसं जसं आपण पुढे पुढे व्हिडिओ जातील तसं तसं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. पुन्हा एकदा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो असेच व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. आता जाता जाता शेवटी आपण जिथपर्यंत क्षेत्र आहे तिथपर्यंत पूर्ण तुम्हाला असं दाखवण्याचा प्रयत्न करतो. पूर्ण अंतर लक्षात ठेवा, 10.5 फूट आणि ते पूर्ण झाकेल अशा पद्धतीने आपण ह्याची ही काळजी घेतलेली आहे. पूर्ण बघा. आता खाली जर गेलो तर खाली थोडंसं क्षेत्र म्हणजे एक 10 गुंठे आपलं खराब तर नाही झालं जास्त, पण उभी उभी त्याची वाढ झालेली आहे, कारण यावर्षी पाऊसच तसा होता. परंतु 3.5 एकरापैकी 3पेक्षा जास्त एकर आपलं एकदम चांगलं क्षेत्र आहे. साधारणतः आपल्याला 8च्या वर ॲव्हरेज लागेल असं क्षेत्र आहे. काय सांगता येते, त्याहीपेक्षा जास्त किंवा अजून जास्त होऊ शकते, पण आता सगळं पाणी, त्यानंतर फवारण्या, त्यानंतर इतर गोष्टी सगळ्या आपल्याला करावं लागतील. इथून पुढे याची चांगली मेहनत आपल्याला घेणे गरजेचे आहे. अशा पद्धतीने तुम्ही लागवड करा. तुम्ही करत असाल तर तुमचं पीक कसं आहे, काय आहे, त्यासुद्धा कमेंटच्या माध्यमातून सांगा. योगायोगाकडे आलो होतो म्हणून आपला हा 3.5 एकराचा प्लॉट एकंदरीत कसा आहे हा बघण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. तुम्ही बघा इथं, आता इथं बघा, सध्याच इथं हे भरलेल्या अवस्थेत आपल्याला दिसून येते. असं एकंदरीत हे आपलं पीक आहे. तर मित्रांनो, भेटूया नवीन काहीतरी घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.